Star news Solapur. Jay Group Builder and डेव्हलपर्सच्यावतीनं सोलापूर पूर्व भागातील तानाबाना परिसरात शंभर रोपांची लागवड करून वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही जय ग्रुपच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. दरवर्षी जय ग्रुप जून जुलै महिन्यात पन्नास रोपांची लागवड करून वृक्ष संवर्धनाची गरज आणि महत्त्व लोकांना पटवून देतात. यंदा मात्र जय ग्रुपच्या वतीनं सोलापूर पूर्व भागातील तानाबाना परिसरात शंभर रोपांची लागवड करून वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीपणे राबविले. शशिकांत जिद्दीमनी, आनंद पाटील, अभिषेक राव, लोलगे साळू, माऊली झांबरे राठी, गांधी मॅडम, श्वेता होले पाटील, भारतीय जनता पार्टी नगरसेवक नागेश वल्याळ, दत्तू पोसा, अविनाश बोंबड्याल, आनंद बिरू, गोपीकृष्णा वड्डेपल्ली, अमर पोतन यांच्यासह जय ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी जयंत होले पाटील, Jay Group Builders and Developers या नावाने आपला व्यवसाय आहे. आम्ही वार्षिक दरवर्षी जून जुलैमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे करत आलेलो आहे. दरवर्षी आम्ही कमीत कमी पन्नास झाडे हे विथ नेट आणि बारा ते पंधरा फुटाचे झाडं असे आम्ही दरवर्षी लावतो. या उपक्रमात यावर्षी वाढ झालेली आहे. यावर्षी आम्ही शंभर झाडांचं नियोजन केलेलं आहे. हा हे सर्व वृक्षारोपण आम्ही भोळा मार्ग म्हणजे हवामान खाते आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक या मधील रस्त्यावर आज हा उपक्रम आम्ही संपन्न केलेला आहे. भविष्यात जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे आम्ही वृक्षारोपणाचा उपक्रम दरवर्षी राबवतच जाऊ. गेल्या कोविडमध्ये ऑक्सिजनची प्रमाण प्रत्येकालाच कमतरता भासलेली आहे. ऑक्सिजन निर्मितीचे जे वृक्ष आहेत तेच आम्ही आज या पथावर लावतो आहे, जेणेकरून भविष्यात हा वॉकिंग ट्रॅक सारखा व्हावा, येणाऱ्या इथल्या पूर्व विभागातील सर्व लोकांचं आयुष्य आणि त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं या उद्देशाने आज आपण हा उपक्रम राबवतो.